नवीन वर्षाला केलेल्या संकल्पाप्रमाणे मी सकाळी लवकर उठायला सुरुवात केली आहे आणि खरंच सकाळी थोडंसं फिरून आल्यावर इतकं भारी वाटतं ना. वातावरणाचा आनंद घेतच होते, इतक्यात बघितलं तर आठ वाजायला पाचच मिनटं कमी होती. मग जाता जाताच थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले आणि खात खातच अकॅडमीला पोहोचले. सकाळची बॅच संपवून जाता जाताच इडलीचं बॅटर घेतलं, कारण बबडीला इडली खूप आवडते आणि बिझी शेड्यूलमुळे घरी पीठ भिजवणं होत नाही. आम्ही घरी पोहोचेपर्यंत बबडी पण उठली. मग तिच्यासाठी नेलेला खाऊ तिला दिला, पण तिला काहीही दिलं ना ती पहिला मलाच देते. इकडे दिदी ज्वारी निवडत होती, तिला चहा हवा होता, तो बनवून दिला. पण ही बघा कॅमेरा बघून कशी नाटक करते. थंडीच इतकी आहे ना की नुसतं चहाच पित राहावंसं वाटतं. त्यानंतर मी इकडे सांबरसाठी डाळ आणि भाज्या शिजत टाकल्या आणि दुसरीकडे इडली बनवायला ठेवली. सांबरचं साहित्य शिजल्यावर त्याला मस्त फोडणी दिली. बबडी पण सांबर खात असल्यामुळे त्यात तिखट टाकलं नाही, तर फक्त सांबर मसाला आणि गुळवा आमसूल टाकलं आणि झालं की सांबर तयार. बबडी तर वाटच बघत बसलेली, कारण तिला इडली फार आवडते आणि आज तर खूपच आवडली. त्यानंतर मग आम्ही पण खायला घेतलं तर इडली सांबर इतकं जबरदस्त झालेलं ना की सगळेच माझी भरभरून तारीफ करत होते. तर माझा नवीन वर्षाचा संकल्प होता चांगल्या सवयी आणि हेल्दी खाणं. बाकी तुम्ही या वर्षात काय संकल्प केला तो पण कमेंट करून नक्की सांगा.